नमस्कार YouTube फॅमिली, मी आता निघालो आहे mandvaला. पण येणार होती पण Vidya नाही आली, कारण तिचा ब्युटी पार्लरचा इम्पॉर्टंट सेशन आहे, त्यामुळे ती येऊ नाही शकली. भरपूर भूक लागली आहे, आम्ही आता खाऊन घेतो. खायला आम्ही घेतली आहे इडली, आई पण आहेत. तर खाऊन पिऊन झालं आहे, आता आम्ही जातो टॅक्सी पकडायला गेटवे ऑफ इंडियाची. चला. जस्ट आता आम्ही पोहोचलो आहे गेटवे ऑफ इंडियाला. खूप दिवसानंतर आलो आहे ॲक्च्युली इथे मी. अगोदर आलो होतो, 1-2 वर्ष झाली.
गोवा पण आहे, गोव्याला पण जाते.
आई इकडे उभे आहेत. PNP AC बोट आहे, ही डायरेक्टली आपल्याला 1-1.5 तासामध्ये mandva जेट्टीला पोहोचून देईल. चर्चगेटवरून मी आता PNPची बोट पकडली आहे, ही डायरेक्टली मला सोडेल mandva जेट्टीला. 1-1.5 तास लागेल जायला, जास्त वेळ नाही लागत, त्याने ही फास्ट आहे आणि AC बोट आहे. आणि सुंदर असा एकदम नजारा दिसतो आपल्याला बोटमधून डायरेक्टली mandva जेट्टीला जाण्यासाठी. इकडनं ओबेरॉय हॉटेलसुद्धा दिसत आहे, पण बोटने आणि कारने जाण्याची वेगळीच मजा असते ॲक्च्युली अलिबाग साईडला जाण्यासाठी. पण सहसा तर जर तुम्ही बोटने गेला तर बोटने ही मजा वेगळीच येते. सुंदर बोट आहे तिकडे ॲक्च्युली बघण्यासारखं. छान असा दृश्य दिसतो एकदम. हा ॲक्च्युली व्ह्यू एकदम मस्त आहे. लास्ट टाइम पण मी आलो होतो ॲक्च्युली बोटने, पण ती स्पीड बोट होती, ती भरपूर फास्ट होती. ती काहीतरी एक अर्ध्या तासामध्ये ॲक्च्युली आपल्याला मुंबईला सोडते mandvaवरून. आणि ही PNP जी बोट आहे ती 1-1.5 तास लावेल ती mandva जेट्टीला सोडायला. ही मुंबईच्या दिशेने डायरेक्टली mandva.
जेट्टीला चालली आहे आणि मी PNPच्या मी बोटच्या बाहेर आहे, बाहेर म्हणजे बाहेरच्या साईडला. व्ह्यू हा बघण्यासाठी आलो. हा वरतून व्ह्यू आहे. मगाशी मी खाली होतो, आता वरती आलो आहे. दोन माळ्याची आहे. AC आहे. हे फक्त फॅसिलिटी PNP मध्ये असते, नॉर्मल बोटमध्ये नसते. वरतून ॲक्च्युली दृश्य एकदम मस्त आहे, परफेक्ट. खालून एवढा व्ह्यू चांगला येत नव्हता, वरतून एकदम परफेक्ट. जवळ असं पकडून ठेव बघ, येतात का? हा, पकडून ठेव ना जवळ असं. थोडं वरती घे, थोडी पुढे ये ना इथे. हा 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 पकडत असं.
येत पण नाही.
इकडनं कर, इथून बघ, इकडनं होतंय का? तू जवळ आहे थोडी.
अरे हातातच पकड, टाकू नकोस बघ येतोय काय.
थोडं हात वरती कर. हा, नसेल घेतो,
टाकू नको, थांब, टाकू नको.
नसेल घेत.
हातात हातात हातात
नाही, ते फेकायची वाट बघत असेल माझं.
टाक आता.
नाही ना, हातात पकडून बघतोय येते का. दुसऱ्याने घेतला. एकदम परफेक्ट, परफेक्ट. हा पकडून, हात वरती पकडून ठेव, पकडून ठेव.
अरे हातातच हातातच ठेव, टाकू नको.
हातात ठेव. थोडं थोडं खाली येतं,
हात पेटील
थोडं वरती होतं का बघ हात.
थोडं पेटील तुला.
परफेक्ट, बरोबर पकडतो ते. बघ वरती कर हात, असं पकडून ठेव, बघू येतंय का.
घेणार मोठी वस्तू असली तर घेणार.
नाही, ते बहुतेक नसेल पकडत, टाकल्यावरतीच खात असेल.
घेईल घेईल तो, थांब तू पकडून ठेव फक्त वरती. चला चला, एक मिनिट जरा, एक मिनिट जरा, एक मिनिट बाबा जरा बॅग. उतरलो आम्ही आता mandva, mandvaला पोचलो आपण.
हो ना.
वरती बघा लागल नाही.
ही याच्याने करायची.
हा मी याच्याने आलो होतो ना एकदा, जेव्हा आपण आलो ना तिकडं फर्स्ट टाइम, त्याच्याने ही स्पीड बोट आहे, ती अर्धा तासात पोहोचवते इकडं. ती स्पीड बोट अर्धा तासात इकडनं तिकडं चर्च गेटला.
हो ना.
हा ही बोट होती आपली PNP. काय बोलताय?
वरती पण ऊन नाही लागत होत.
ऊन ना वरती, हा ऊन होतं.
हो
PNP AC boat. पाऊण तासामध्ये पोहोचलो आपण mandvaला. स्पीड बोट तर डायरेक्ट अर्धा तासामध्ये पोहोचवते.
हा, त्या पण भीती वाटत असेल ना.
हा भरपूर भीती वाटत होती, एकदम फास्ट होती ती.
हो हो बाबा, याच्यात तर पोटातलं पाणी हालत नाही.
हा याचं काय नाही, पण ती एकदम फास्ट पळते. त्याच्यामध्ये फक्त 5-7 जण जास्त जातात, जास्त 8 जण.
आम्ही गंगासागरला गेलो होतो ना, त्या बोटिंगमध्ये ट्रका पण न्यायचे ते गंगासागरला. इकडे समुद्र आणि इकडे नदी, आणि किती लोक होडीत बसलो होतो गंगासागरला.
हा ते तर आहे.
एकदम AC BC.
ही AC वाली होती.
हो, तिथं नाही, तिकडे गंगासागरला असं ओपन आहे.
अच्छा,
हो, काशीला पण अशी ओपनच आहे.
हे जरा तिकडे पाहिजे होती बोट, तिथं तिकडं तरी उतरायला पाहिजे होतं.
हा ना, किती लांब, किती लांब उतरवलं,
एवढं लांब चालत चालत यायचं, एवढं लांब.
केवढं लांबून आलो आपण चालत चालत.
हा ना.
या गाड्या ठेवल्या ना मग लोकांना.
हा आता गाड्या, ही गाडी बग्गी,
बघ.
ही छोटी बग्गी पिकअप अँड ड्रॉपसाठी, पिकअप अँड ड्रॉपसाठी.
हम्म हम्म, बघ.
तिकडून घ्यायचं इकडं सोडायचं, इकडून घ्यायचं तिकडं सोडायचं.
ज्या आपण बोटची तिकीट काढतो त्या बोटच्या इकडे बस पण अवेलेबल असतात. तिकीट वगैरे काय गरज, परत तिकीट काढायची काय गरज नसते. डायरेक्टली मग ज्या बोटची आपली तिकीट असते त्या बोटच्या बसमध्ये जायचं, मग ते आपल्याला डायरेक्टली सोडतात जिथे आपल्याला जायचं असतं डेस्टिनेशन. तसं आम्ही आलो होतो PNPच्या बोटमध्ये. अशी ही त्यांची PNPची बस. तर आम्ही तर बसमध्ये जाणार नाही आहे, पण एक तुमच्या माहितीसाठी सांगून देतो. लागली आहे म्हणून आता थंड नीरा घेतो पिण्यासाठी. इकडे सगळं पार्किंग लॉट आहे. आपल्या फोर व्हीलर सगळं इथे आपण पार्क करू शकतो सगळं साईडला. आणि इकडे टू व्हीलरसाठी पण आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर आपण दोन्ही पण पार्क करू शकतो इकडे. इकडनं एंट्री mandva जेट्टीला येण्यासाठी. हॅलो, मायरा पण आलेली आहे.
तर अर्जंट ट्रिपसाठी अजिंक्यला बोलवलं होतं.
शेवटी आलो आम्ही फायनली. बाबू आपले झोपले आहेत का? झोपलाय. <laughs> बघू कसं पण लागतं.
रोडवर ना आत्ताच आली आहे. आता विचारलंस तू कुठली आहे आता?
नाही आता नाही.
रोडो कुठे माहिती थांबेल? ते भाऊचा धक्का आहे ना, तिथे थांबलास ना की तिकडनं तुला हे करून स्टेशनला जायला लागेल टॅक्सी करून. म्हणजे दोन्हीकडे सेमच आहे.
सेमच डिस्टन्स आहे ना.
हा, म्हणजे मोठी शिप आहे ती लाल कलरची. मी तुला वाटलं तिकीट हे करून घेतो इकडे.
हां हां हां,
घेऊन मम्मी आलेली आहे आणि बरंचसं काही सामान आमचं राहिलंही होतं.
चलो चलो. आणि आमचाही ब्लॉग चालू आहे.
आमच्या दोघांचा ब्लॉग झालाय. अजिंक्यचा पण चॅनल आहे, विद्या आणि काय अजिंक्य चॅनल.
Ajinkya office.
घेऊन मम्मी आलेली आहे आणि बरंचसं काही सामान आमचं राहिलंही होतं.
चलो चलो. आणि आमचाही ब्लॉग चालू आहे.
आमच्या दोघांचा ब्लॉग झालाय. अजिंक्यचा पण चॅनल आहे, विद्या आणि काय अजिंक्य चॅनल.
Ajinkya office.